एक मिनिट, एक मिनिट.
तुमच्या
परब साहेब, गृहराज्यमंत्री यांना शस्त्र परवानाच्या संदर्भात सुनावणीचा अधिकार आहे. शहरी भाग म्हणून योगेश कदम यांच्याकडे आहे. या सगळ्या आधीच्या प्रकरणात सुद्धा म्हणजे गृहराज्यमंत्री ज्या ज्यावेळेस लायसन्स देतात, परवानगी, शस्त्र परवानगी देतात, त्यावेळेस दोन प्रकारच्या गोष्टी समोर येतात. एक तर कागदपत्र चुकीचं सादरीकरण करून काही वेगळ्या पद्धतीने केलं का, की अर्थपूर्ण व्यवहार झाले का, की अजून काही दबाव आहे? ह्या तुम्ही स्वतः डीपली काही माहिती आहे का तुमच्याकडे की कशामुळे कदम यांनी अशा स्वरूपाची भूमिका घेतली? कारण की काल तर त्यांचे जे दावे दिसतात ते म्हणतात माझ्याकडे जे डॉक्युमेंट समोर दाखवले गेले त्या आधारावर मी दिलेले.
एकदा जज म्हणून तुम्ही त्या खुर्चीत बसलात, कुठलेही आदेश पारित करताना तुम्ही तो योगेश कदम मूर्ख आहे म्हणून आदेश नाही करत आहे, तो अर्ध न्यायिक जज म्हणून आदेश पारित करतोय. सुनावणीचा अधिकार, सुनावणी घेण्याचा अधिकार हा अर्ध न्यायिक जजला असतो, त्याला कॉन्स्टिट्युशनरी अथॉरिटी म्हणतात. योगेश कदमला कोण विचारत नाही हो, त्याला काय समजतंय? पण तो ज्या खुर्चीत बसलाय त्या खुर्चीचा अपमान करतोय. त्या खुर्चीमध्ये ज्यावेळेला तुम्ही एखादी पोलिसांनी का नाकारलंय याची कारणं तर तपासणार ना, पोलिसांची बाजू तर ऐकली असेल ना. आणि ज्या वेळेला पोलिसांनी आपली बाजू सांगितली असेल की हा गुंड आहे, हा गुंडाचा भाऊ आहे, याचा भाऊ वेल नोन क्रिमिनल आहे, पुण्यामध्ये यांची दहशत आहे, यांच्यावरती खुनाचे, खून केल्याचे, खूनचा प्रयत्न केल्याचे, खंडणीचे गुन्हे होते, हे काय चापटी मारल्याचे गुन्हे नव्हते. आणि असे गुन्हे ज्यावेळेला आता आमच्यावर पण गुन्हे असतात, परंतु ते सामाजिक कार्याचे गुन्हे असतात, आंदोलनातले गुन्हे असले असते, बाकी कुठल्या चळवळीतले गुन्हे असले असते, आणि जर त्याला जर परवानगी दिली असते तर आम्ही पण समजू शकलो असतो. परंतु खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी अशा गंभीर गुन्ह्यामध्ये जे लोक सापडलेले आहेत केवळ ते दोषमुक्त झालेत आणि पोलिसांची कुठली बाजू न ऐकता मग आपण जे म्हणता ते बरोबर आहे. एक तर अर्थपूर्ण व्यवहार असेल किंवा मी तुला आज परवाना देतो, भविष्यामध्ये माझ्यासाठी तुला काहीतरी काम करावं लागेल.
परब साहेब, तुम्ही आता हे जे आरोप केले त्याच्यानंतर सोशल मीडियावरती काही व्हिडिओज आणि फोटोज व्हायरल केले जात आहेत. तुमच्या पक्षाचे काही पदाधिकारी, युवा सेनेचे किंवा इतर काही, त्यांच्याबरोबर सुद्धा निलेश घायवळ यांचं उठणं बसणं आहे, त्यांच्या कार्यक्रमाला ते येतात. उदाहरणार्थ इम्रान शेख नावाचे एक तुमचे कार्यकर्ते आहेत घाटकोपरमध्ये, त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये निलेश घायवळ यांची उपस्थिती दाखवण्यात येते.
माझा प्रश्न साधा आहे, सोपा आहे. फोटो असणं ह्याला मी फार महत्व देतच नाही, कारण आजकाल तुम्हाला माहिती आहे कोणाचाही कोणी फोटो काढू शकतो. आम्ही रस्त्यात जाताना पंचवीस लोक आमच्याबरोबर फोटो काढतात. आमच्या कार्यक्रमात कोण येतो आम्हाला माहीत नसतो.
महत्वाचं काय, माझे त्याच्याबरोबर काय संबंध आहेत, माझे त्याच्याबरोबर आर्थिक संबंध आहेत, माझ्या त्याच्याबरोबरचे घरचे संबंध आहेत, माझे त्याच्याबरोबरचे संबंध कसले आहेत, व्यवहारातले संबंध आहेत. फोटोला मी महत्व देत नाही, त्याचं कारण असं आहे, आजकाल प्रत्येकाच्या हातामध्ये फोन आहे, कॅमेरा आहे, कुठलाही फोटो कुठेही काढला जाऊ शकतो. मी त्याच्यामध्ये जास्त जातच नाही, कारण त्याचं कारण असं आहे, फोटो आमच्या कार्यकर्त्या माझ्याबरोबर काही उद्या जर कोणाचा क्रिमिनल, आता तुमच्यामध्येच कोणतरी गँगस्टर आला आणि माझ्याकडनं काढला फोटो, मला काय माहिती कोण आहे तो, त्याचे संबंध काय आहेत, व्यवहार आहे का, कुठल्या गुन्ह्यामध्ये एकत्र होते का. आता निलेश घायवळ आणखीन समीर सचिन घायवळ हे एका खुनाच्या केसमध्ये एकत्र होते, हे दोन भाऊ एकत्र एका गुन्ह्यात होते, ज्या गुन्ह्यामध्ये दोषमुक्त झाले. मग असे गुन्हे ज्यांच्या जीवावरती आहेत, ज्यांच्या नावावरती आहेत, अशा लोकांना तुम्ही प्रोटेक्ट करताय, अशा लोकांना तुम्ही लायसन देताय, आता तुमची सुटका होऊ शकत नाही.
याच प्रकरणामध्ये जरी आता तुम्ही सांगितले की शस्त्र परवाना कशा प्रकारे दिला गेलेला आहे, अजून देखील त्याच्याकडे शस्त्र असणार आहे, कारण परवाना दिलेला ते शस्त्र आहे. आता हे शस्त्र परवाना जो आहे तो रद्द करणे गृह मंत्रालयाने केलं पाहिजे का, अशी मागणी करणार आहात का?
नाही, मी तर ह्यांचाच राजीनामा मागतोय आणि ह्यांनी किती शस्त्र अजून दिलेली आहेत याची माहिती मी आज मागतोय की अशा प्रकारचे किती शस्त्र परवाने यांनी अर्थपूर्ण व्यवहारात किंवा अशा कुठल्या गुंडांना दिलेले आहेत त्याची माहिती आता आम्ही घेतोय. कारण जर जजच्या खुर्चीत बसून हे जर असे धंदे करत असतील, आणि काय मुख्यमंत्र्यांचं कौतुक आहे हो, सगळी अर्धन्यायिक जज जिथे सुनावणी घेण्याचा अधिकार आहे, मग तो महसूलला आहे आणि गृहराज्य मंत्रालय, अशी दोन्ही खाती या दिवट्यांना दिलेली आहेत, जे बसून तिकडे दररोज आपले प्रताप दाखवत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.